बायजनचा झालाय.
हो हो मित्रांनो, अयो 12 जणी आली पण नाही ती. या मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, ए हट हट हट
उद्या पण गरम नाही,
मित्रांनो.
गरम नाही, वरण आणते थांबा.
जोर कुठं आहे?
आहेत वाल्यानं केलंय की.
वाल्याचं पिसली वाल्याचं मग बाला.
चल अगं डिस्किट शिजवल्याची कमी कर. मग हिचं खा जा. ए
कुणाचं तिचा बी नगल, हिचा बी नगल म्हणा त्याला कमी कुठं नाही.
आणि तिचं खा.
गावात मागायची डोळ्याच्या मागायला संध्याकाळी.
हो का, मस्ती किती करते ते मुलं. हो का शुभ्या.
बरं मित्रांनो, भैयाला दूध प्यायचं आहे.
ए तू जरा हे कर, जरा लांब जा. अरे मामा
आम्ही नव्हते वडापावची गाडी लावली.
ए मम्मी 4 बिस्किट दे ग.
नाही.
हा
माग लागल्या बटाटा भजी करा की आमची, बटाटा भजी करा की
मागाची माणसं खाऊन खाऊन
मग देते माणसं असल्या देते मग.
आमची खायला.
112.
ए राजू माझ्या मम्मीला म्हणावं ही दे.
112 नाही.
112 आहे.
112 काय कोण म्हणलं बघ. 112 बघ.
ए बॉट करू नको. 112 आहे.
कुणाला तर न्यायला लागलं.
112 पोलीस. ओ मित्रांनो आला असा. बरं सारखे सारखे हा राजू मम्मीकडे बिस्किट घे. मित्रांनो मम्मी बघ कशी म्हणते. ए मम्मी माकी मम्मी मम्मी बिस्किट दे की.
एवढी जनता.
मम्मी अका मित्रांनो मम्मी कशी करते. मम्मी दे की. रोज दुकानात बसतो 4 वेळा.
विटा कुंड.
विटा
अगं आखाडी करायच्या की
आईला उठाई ना आखाडी तुझी तू खा. कशी तर आली आपल्या तरी येत नाही आंघोळ करायला.
अगं मी फोन करणार होती दाद्याला. गेल्या वर्षी आम्ही भेंडवड्याला गेलो, आता तिकडं नाही जायचं, इथंच खायचं.
अरे इथं काय colour, veg colour, veg colour sir.
ती दे धक्का गाडी आणली,
विकली की.
कुठे घेतली ग?
विकली त्याने तिकडे विसापुरा.
होय, किती घेतली असं?
नको साडी मला देते.
10,000.
मम्मी मला असली साडी घे.
अगं बया, काय तिला आवडलं ना काय नाही.
हीच देऊ का? देऊ का? मला दुसरी दे, ही तुला ठेवून जात.
काय आलीस तू तात्याच्यात? बघ की अवतार ताप नाही ना आला?
मग औषध पाजलं.
जरा स्वेटर घाल.
मम्मी बिस्किट कुठलं आहे?
मग आता
मला नाही.
इकडं फुटू दे.
मुंग्या अका अका मुंग्या.
सकाळी आली चपात्या दिवशी
हा नाही फुटलं.
आगा
कसली भारी दिसते मोबाईल
चल इकडं.
बाळ मामा सोबत उठले.
काळ्या जेव्यात घालून पांढरा घालून काय ते स्टेटस ठेवलेला.
ओळख खरंच ती मम्मी फुटलं या. बघ ते.
हा धर, बाहेर फेक.
मला दे.
ए थांब, त्याच्यात मुंग्या झाल्या त्या. धर तिकडं.
हा फेकल्याबद्दल 1 रुपये.
ए फेक कशाला
तर मी दिले गाडी.
पाहिजे त्याला पुळवे.
धर, जा तिकडं.
इकडे टाक, इकडे इकडे टाक की. इकडे टाक बाया, मी फेकतो इकडं.
मित्र थांब. हो का मित्र
आणि इकडं आणखी लाका.
गेल. ए मम्मी, माझा
आता तर का बाजा लागली साखर नाही.
ए वरण पी, वरण पी तिला एक.
उष्ट केल. मम्मी, मी कुठे आले?
किती प्यायला
नाही, सुट्टी एक बिस्किट पुढे घे.
होय, साखर नाही व्या, दूध बाजा लागलाय मशीन आहे.
राहू दे, नको म्हणते ती. त्यांच्या नवऱ्याने सांगितलं चहा चांगला
ए घे की एक.
दुधानं उंचाळ नको.
नसतोय.
दाण्या जाता.
अगं मित्रांनो, लय पुरगी हे झाल्या, हिला रट्ट दिलं ना दोन ग बसते.
ए शिव्याचा व्हिडिओ करायचा ना, डिलीट मारते.
बघा मी.
जा तिकडं, जा तिकडं, तिकडे जा. पण पाहिजे का तुला काय
ए देखी मम्मी, अगं काय शिवायचा व्हिडिओ. ए सर ते देखी बिस्किट. ए मम्मी, गप ग.
तर नाही वतीन.
असली तुला
घेऊन आले.
अगं घेऊन यायचं नाही मी बाळाला.
4 वाजून 5 मिनिट.
नाही बाई, मी आणत, मला बरं वाटत.
सारखं मावशी जा.
आणते ते इकडं, पण आज नाही आणली तिला. का आणते मी? गार हवा आहे म्हणून आणते.
मित्रांनो,
हे तर काय, हे तर म्हणले तुला.
काय करायला लागलाय?
live.
तिच्या पोटात जाऊन द्या आणि मग ते औषध पाजा.
हे घे फोडू.
नको.
अरे घे, हे घे.
हाय.
नको फोडू, फोडू नको, ऐक माझं.
बिस्किटचं पुडं आणलायस मी एका त्याच्यातल्या दोन घे की, बाद झाले की. एवढं खात्यात का?
घे की.
इकडं आण, इकडं आण मोबाईल आणि इकडं.
थांबा थांबा की.
हे धर. हे दे, दे.
तुम्हाला
तुम्हाला घ्या की दोन.
बाद झालं मला.
हो का? आणि इकडं मोबाईल. लाईव्ह चालू आहे की.
हम्म.
तेवढंच खा बिस्किट. ए फोडू नको त्यो. जरा चपाती बिपाती काय तर खाय की. का दुकान आहे म्हणून काय सगळंच खायच बी?
आता तुम्हाला सांगतो, आता येताना
हा.
भैयानं ती बिस्किट किती खाया पाहिजे एवढं नव्हं, भाकरी खाल्ल्यागत त्याच्यात टाकून चमच्यानं खाऊन आलाय.
हां. अहो एवढं काय खात मग? अरे! हां.
काय आत्ता खंबाळ्यात ना मी येताना आयला आणायला एवढा पुडा तिनं आणला मोठा असता.
बरं. हां.
काय मी म्हटलं एवढा मोठा फोडू नको, बारकं बारकं आहे तर दोन त्यातलं खा.
हां, हां.
काय तर नाही म्हणता, आत बारकं बारकं पॅकिंग असते, फोडलं तर कुठं पॅकिंग आहे तेव्हा.
नाही.
म्हणलं आता ते खराब होणार, अर्धा किलोचा पुडा.
आई शप्पथ!
काय मग म्हटलं वारं लागून ते राहणार नाही.
एवढा मोठा? हां.
आता कडक आहे तोपर्यंत तुला काय खायचं ते खा आणि ठेव मग, आता होऊ दे खराब झालं तर.
ते आता पावसानं नरम होत्यात ना, पाऊस जरा पडला की.
निम्मा पुडा खाल्ला
फोडला की संपलं.
ठेवला. असं नसते हो काय आता माणसं. महत्वाचं तुम्हाला एक सांगतो बरं का, बेकरीचा कुठलाही पदार्थ खायचा नाही.
हं.
तुम्हाला जर प्रकृती चांगली ठेवायची असली काय खडखडीत, तर महत्वाचा बेकरीचा पदार्थ कुठलाही खायचा नाही, कुठलाच नाही.
नाही. हं.
बिस्किट नाही, पेढा नाही, फरसाण नाही, अमकं नाही, तमकं नाही.
हां.
जे तुम्ही विकताय नाही ब्रेड, मैद्याचा कुठला पदार्थ ही खायचा नाही.
बरोबर. नाहीच होय की.
हां, आता खायचा कधी तुम्हाला सांगतो, असं बा पै पाहुण्याच्यात गेलं तर उगाच नावं ठेवतील, ही ठेवतील म्हणून आपलं तेवढं एका दुसरं खाल्लं चवीला, पोटाला नाही.
म्हणून 1-2 हां. तर गोष्ट वेगळी आहे.
ते आपल्या घरातल्या पोराचं काय होतंय,
हे आमचं खातंय, आमच्याला काय नाही. आमच्याला अजून किलोभर दिलं बिस्किट तर हाणतंय.
ते चुकीचं आहे ना, त्यानं त्रास होतो. आमची दिदी चॉकलेट खाते, किती खाते, किती खात होती
हां. पहिली. का आता?
पहिली नव्ह, पहिल्यापासूनच आत्ता आजपर्यंत किती खात होते.
हां.
100 रुपयाची कॅडबरी, 150 रुपयाची कॅडबरी, 50 रुपयाची कॅडबरी, एवढ्या मोठ्या मोठ्या काय त्या आणायच्या खायच्या.
बेस्ट.
पण झालं काय,
हां.
मागच्या 15 दिवसात डॉक्टरकडे गेलो, 3 दाढा किडलेल्या.
दीदीच्या?
एका दाढाची किंमत आहे 45,000 रुपये. आता मला
बेस्ट.
काल त्या डॉक्टरनं सरळ सांगितलं, काल सिमेंट घातलं, दवाखान्यातनं बाहेर आलो आणि तिथंच 50 रुपयाची कॉपी केली दोघंजण.
5-6 कॉफी एकाच वेळेला कॉईल टाकून होतोय. 50 रुपयाची कॉफी दवाखान्यात नुसत्या त्या डॉक्टरपासून बाहेर आलोय.
आणि सुरुवात.
हा, ते म्हणतात चहा तर अजिबात पिऊ नका.
चहा चालूच आहे.
तर ती उलट आहे तसंच आहे.
जास्त प्यायला लावायचं.
ऐकत नाही तो.
<laughs> जास्त डॉक्टरला सांगायला लावायचं जास्त प्याजा.
काय डॉक्टरनं मस्त सांगितलं,
हा.
आता ह्या वयात जर तुम्ही एवढं ही करताय, तिला सांगितलं काय इथलं 3 दाडा काढायच्या दोन चार
चला मित्रांनो, कालच्या वाणी आपण व्हिडिओ. चला चप्पल मित्रांनो, पोर म्हणजे पोर सुरेल खेळते. काय झालंय तुला? आजारी पडल्यास मित्रांनो? आजारी पडलो आयुष्यपदच. हा फर्स्ट.
पैसे हातावर पडत तर बास तो गेला नाही का?
चला run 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 run. घरात माझ्या खिशात आहे, खिशात, खिशात आहे, खिशात.
राहून दे आता मग जाय.
काय काय भाषण काय चाललंय?
जेवा इथंच आणि जावा मग.
7 वाजता अंगठा द्यायला जायचंय, ती रानात गेल्या म्हणून म्हणलं की जाऊया तात्याला आणि दाजींना आणि भैयाला दोघांना बोलवलं.
काय करता येईल.
चला मित्रांनो, गाड्या ना गाड्या. मित्रांनो गाडा. काय मित्रांनो इंग्लिश तुम्हाला काय? विनायक काय करते हे? मित्रांनो आता गाडा आहे माझा. पप्पा मारल म्हणून पप्पा आता मला लय मारतात, काय तर लय आगाऊपणा केल्या मारतात ते असं. सातच आहे बघा मित्रांनो. कधी काट्या जायला भ्या वाटतंय, अजून गाडा पडलाय तिथंच. को आणि को म्हणून कर. मित्रांनो गाडा गेलाय. मित्रांनो चप्पल पडले. गाडा बघूनच याड वाटलं. हिडे इथे ये.
मित्रांनो जाता येता जाता येता एकटाच बा. ए लिंगाप्पा मॅच येते वैर. मित्रांनो लाईट बंद चालू होते. लिंगाप्पा मॅच येते वाटतं. मॅच येते ना, मॅच आहे मित्रांनो. आमच्या इकडे मॅच होते त्या मुंबई इंडिया कुठले पण. ओ गावात मित्रांनो लागते रंग, अजून काय वाया सकला नाही. मित्रांनो तुम्हाला सांगतो अजून रंग माझ्या हातावर.
आतापर्यंत लेकाच्या पोटात मी पाय वळलेली नाही.
अरे कुणाला आणला चकडा?
मी माझ्या कष्टातच आतापर्यंत पण मी घेते माझ्या लेकाला.
माझा बाय पोराला दिलता का मित्रांनो रंग लागला.
माझ्या माझ्या कष्टातच मी त्यातने खायला घेते.
पोराला दिलता एका
मला काय ती एवढ्या देऊ
बनवाय दिलता, त्यानं काय 30 रुपये घातले त्यांनी जाई बे त्याची काय. मी म्हणलं जा मी आता 30 रुपये देतो, त्याचं काय सगळं.
माझ्याच आहे.
चला मित्र गाडी चालूया. काय तरी व्हिडिओ व्हिडिओ काढ असं तर असं व्हिडिओ आहे असं तर.
हा, दोन तोंड कसं बघितलं?
हा हा असं तर.
दोन तोंड कसं बघितलं नाही? रोया गाडी भरतो त्यानं, तो बाहेर जाऊन उभा राहिला. रोया ती एकटा सीसीटीव्ही कॅमेरा दिसतोय आणि ती पोट का दिसत? आडवं लावायचं झालं ना लताई, लय आडवं लावीन मी त्याला. माझ्या माघारी त्यानं पोर कामाला ठेवलंय, लय आडवं लावीन. कळलं का? ते आता काय म्हणतोय बघणार आहे, हिथं बोलवणार आहे त्याला. गावात आणायला पण नाही लावून देणार. डायरेक्ट केस खेळायचे म्हणले ना, डायरेक्ट पोलिसात माझ्या पाठीमागं कुणीही नाही.
आला वळवती.
तुम्ही म्हणत म्हणतेला भाव आहे ती, आई हाय, बाप हाय, दीर हाय, ती सगळे आहे.
तो बघ इकडे ये बाहेर.
मला कोणीही नाही.
गाडी मागे येते का त्याला?
माझा स्वतःचा नवराही मला
काय यार.
माझी दोन पोरं आणि मी करून खात होतो. आणि हे करत पोर माझं होत. त्यानं लय जर लांबट लावले ना, हीच मग मी उत्तर देणार आहे त्याला. मला नाही रुपये माझ्या लेखाचं, मला नाही मी पैशाला भाळलेली नाही, मला मी पैसे, पण माझ्या लेखाला हे नाही मी वळण घेणारच नाही.
ए ताडे
असं मरावा त्याच्या मातीच्या पैशाचा अपेक्षा करावा असं काय उपयोग नाही.
हा गप ना. मला नाही गेलं माझ्या लेखाच्या जीवाला असणे शांती मिळायला का नाही.
गाडी एका साईडला तर लावतो.
लागू दे मध्ये मग संपला की.
अगे किती किती त्याला केली रे पोरे, किती त्याला.
लय म्हणलं
एवढं काढता पडताना बंडवान.
माझं गेलेलंच नाही एवढ्याला.
हे सर सर की
अगं जाईल की तवा नाही तवा त्या नका टाकड्या करू. जाईल, लय दिवस नाही टेकणार.
हाय मित्रांनो, ही बैलगाडा होता.
जाईल.
पुढे.
हाय मित्रांनो, तसा बैलगाडा नाही.
ए बघू बघू काय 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 काय.
हाय मित्रांनो.
हाय मित्रांनो, तुम्हीच आता येत नाही पण मला रे राग येतो मित्रांनो तुमचा. या मित्रांनो, या की राव या. एक मित्रांनो, 2 3 4 5 3 4 5 3 4 5 5 आणि 5 10 10 आणि 10 15 1 2 3 4 5 20 3 4 5. काय असं तरी
कुणाचं काढलं रे?
माझा
तो का केलं?
धन्यवाद.
चांगलं केलंय.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
आवा सेठ, हा चला.
आपण तरी लावून ठेवू.
चला की मामा.
अरे जा तिकडे गाडी खाली की मोबाईल काढ.
आवा भैया पळव. उठालो उठालो भैया. हाय मित्रांनो, बैलगाडा. भैया पळव की बैलगाडा. चल पळूया.
राहून दे आता, तू मोबाईलवर बोलायची पण ती पाठव.
अगर ए थांब.
येतो का नाही रे कॅलेंडर?
नाही.
हो का, आत्ता आलं होतं.
ओके नाही तिनं इकडे देखी लाईव्ह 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 तू लाईव्ह.
महालक्ष्मी कॅलेंडर, ऑगस्ट महिना.
उद्या गुरुपौर्णिमा.
झालं का?
इकडं ठेव बाई.
काय करताय तुम्ही? ते लाईव्ह वर होता भैया आमचा.
का?
आता बघूया की तो ओढतोय मला. मी पण बसतो. आईच्या गाव. ए थांब की तुझ्या आईला. ए पायावर कुठं. ए धर काले काले धर जरा मी बसतो.
हा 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 बसा बसा.
अहो ह्याच्यात निघायला लागलं, पडील गांडीव. खाली कर की एवढा.
शिंदे वाहली दुसल्याची जो बसा लवकर. बसायची लवकर बनवल्या.
बाबा मला नको.
बसायची बसा.
तू बस तू बस तू बस. ए हिला हिला बसव.
बया मी बसू का?
हा, दोघी पण बसा, ए, दोघी पण बसा.
ए थांब,
काय इकडं इकडं.
माझं वजन आहे जपायचं ते. अरे 80 किलो कुठं आणि ते 30 किलो कुठं. ए दमान दमान. ए पोरा बास बास बास. तर मित्रांनो काय ते न काल बेंद्राच्या मुहूर्तावर काल गाडा त्यानं तयार केलाय पोरा पोरांनी.